सोलापूर महानगरपालिका वरिष्ठ श्रेणी सेवक सहकारी पतसंस्थेच्या निवडणुकीच्या प्रचारात उमेदवारांनी आघाडी घेत मतदारांच्या गाठीभेटी घेतल्या.
सोलापूर महानगरपालिका वरिष्ठ श्रेणी सेवक सहकारी पतसंस्था मर्यादित सोलापूर संचालक मंडळ पंचवार्षिक निवडणुकीत उमेदवारांनी प्रचारात आघाडी घेत वातावरण चांगलंच तापवलं आहे. एकूण अडतीस उमेदवार निवडणूक रिंगणात असून दिनांक तेवीस डिसेंबरला मतदान होणार आहे. मतदानाला केवळ तीनच दिवस उरल्यानं उमेदवारांनी मतदारांच्या वैयक्तिक गाठीभेटी घेऊन प्रचारावर भर दिला आहे. कर आकारणी कर संकलन विभाग या मतदारसंघातून दिलीप भीमराव देशमुख निवडणुकीसाठी उभे असून त्यांचं चिन्ह आहे सफरचंद. त्यांनी मतदारांच्या गाठीभेटी घेऊन सर्व मतदारांना सफरचंद या चिन्हावर मतदान करून निवडून देण्याचं आवाहन केलं. इकडं भटक्या विमुक्त जाती जमाती व विशेष मागास प्रवर्ग राखीव मतदारसंघातून चंद्रकांत लक्ष्मण दोंतुल हे निवडणूक रिंगणात असून त्यांचं चिन्ह आहे फुटबॉल. दोंतुल यांनीही महापालिकेतील प्रत्येक विभागात जाऊन मतदारांच्या गाठीभेटी घेऊन फुटबॉल चिन्हावर मतदान करण्याचं आवाहन केलं. दरम्यान अनुसूचित जाती जमाती राखीव मतदारसंघातून अनिल सदाशिव खरटमल निवडणुकीच्या रिंगणात आहेत. त्यांचं चिन्ह आहे विमान. खरटमल यांनी आपल्या विमान चिन्हाचा प्रचार करत सर्व मतदारांना चिन्हाची माहिती देत प्रचारात आघाडी घेतली. प्रत्येक मतदारांच्या वैयक्तिक गाठीभेटी घेऊन प्रचारात रंगत आणली. यावेळी अनिल खरटमल यांनी निवडून देण्याचं आवाहन केलं.
सोलापूर महानगरपालिका सोलापूर वरिष्ठ श्रेणी सेवकाची सहकारी पतसंस्था मर्यादित या पतसंस्थेचं सध्या इलेक्शन चालू आहे. त्या इलेक्शनमध्ये अनुसूचित जाती जमातीमधून मी अनिल सदाशिव खरटमल, माझं चिन्ह आहे विमान. येणाऱ्या तेवीस तारखेला आपलं बहुमोल मत, आपलं अनमोल मत मला देऊन मला प्रचंड मताने विजयी करा, एवढीच मी आपल्या सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करतो.
मतदान दिनांक तेवीस डिसेंबर रोजी नूतन मराठी विद्यालय, डफरीन चौक, हरिभाई देवकरण प्रशालेजवळ इथं सकाळी आठ ते दुपारी चार वाजेपर्यंत होणार आहे.